महाराष्ट्रातील रेशन कार्ड धारकांसाठी धोक्याची घंटा वाजली असून जवळपास 1.5 कोटी शिधापत्रिका धारकांनी अद्याप केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नसल्यामुळे त्यांची रेशन कार्डे रद्द होण्याची शक्यता आहे. सरकारने यासाठी मुदतवाढ दिली असली तरीही नागरिकांचा प्रतिसाद कमी आहे. केवायसी न केल्यास संबंधित कार्ड निष्क्रिय करण्यात येणार असून त्यानंतर अन्नधान्याचा लाभ मिळणार नाही. केवायसी प्रक्रियेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे योजनांमध्ये पारदर्शकता आणणे आणि अपात्र लाभार्थींना वेगळे करणे. यामुळे बोगस किंवा डुप्लिकेट रेशन कार्ड धारकांची ओळख पटवता येते आणि लाभ खरी पात्रता असणाऱ्यांपर्यंत पोहोचतो. सध्या मोफत अन्नधान्य योजनेचा लाभ पिवळे, केसरी आणि काही प्रमाणात पांढरे कार्डधारक ग्राउंड्स घेत आहेत आणि यासाठी केवायसी अनिवार्य करण्यात आले आहे. केवायसी प्रक्रिया दोन प्रकारे करता येते, ऑफलाईन आणि ऑनलाईन. नागरिक जवळच्या रेशन दुकानदाराकडे जाऊन आवश्यक कागदपत्रांसह प्रक्रिया पूर्ण करू शकतात. याशिवाय मेरा रेशन ॲपद्वारे घरी बसूनही ऑनलाईन केवायसी करता येते. सरकारने ही अंतिम संधी दिलेली असल्याने सर्व लाभार्थ्यांनी त्वरित केवायसी करून आपले रेशन कार्ड सक्रिय ठेवावे, असे आवाहन करण्यात आले आहे.